दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
शिवसेनेच्या काळात कोकणातील गावच्या गाव ओस पडली आहेत. सगळ्या लाटा हवेत विरून गेल्यात. आता कोकणात फक्त राणे साहेबांचीच लाट आहे. त्यामुळे आम्हाला विजयापासून कोणीही रोखू शकत नाही, असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केला. दोडामार्ग येथील जाहीर सभेत ते बोलत होते. पाहुयात निलेश राणेंचं घणाघाती भाषण.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसैनिक समोरचा गप्प होता, त्यालाही कळत नव्हतं की नेमकं विनायक राऊत बोलतायत काय. शिवसैनिकांनी गर्दी सुद्धा केली नव्हती, त्यांना माहिती आहे या खासदाराकडे येऊन सुद्धा काय उपयोग नाही, हा बोगसच आहे. अहो एक काम 45 मिनिटांमध्ये सांगू शकला नाही. जे आम्ही अर्धवट कामं सोडली होती 2014च्या अगोदर, जे राणे साहेबांनी मागच्या 25-30 वर्षापासून इथे कामं जी काय केली ते आम्ही सांगू शकलो, पण मागच्या 5 वर्षामध्ये या खासदारांनी काय केलं हे खासदार 45 मिनिटांमध्ये सांगू शकले नाही. कुठले खासदार आपण निवडून देणार आहोत, कशासाठी देणार आहोत? अहो दोडामार्ग बघा, बाजूचं सावंतवाडी बघा, तिकडचं गोवा बघा, काय बदल दिसतो तुम्हाला तुमच्या जीवनमानामध्ये? आपले अनेक मुलं तिकडे गोवामध्ये आता हे करतायत, नोकरी करतायत. असं खासदारांनी मागच्या 5 वर्षामध्ये काय केलं या दोडामार्ग तालुक्यामध्ये? किती वेळा आले मला माहित नाही, पण केल्यानंतर आल्यानंतर केलं काय हे विचारणार आहात का नाही तुम्ही कधी? सगळ्या कामांचा उल्लेख आता डॉक्टर कुलकर्णी साहेबांनी केला, ते MIDCचा असू दे, रिंग रोडचा असू दे, हे कोणी केलं? हे सन्माननीय राणे साहेबांनी केलं. दुसऱ्या कुठल्या माणूस आला नाही करायला. अहो कधीतरी आपण परतफेड करणार आहोत की नाही? निलेश राणे महत्वाचा नाही, ही निवडणूक महत्वाची. आज महाराष्ट्र बघतो या निवडणुकीकडे की राणेंचं काय होणार, राणेंचं काय होणार. तर राणे 2019 ची लोकसभा पण जिंकणार आणि विधानसभा पण जिंकणार. अगदी परशुराम घाटापासून ते इकडे दोडामार्ग पर्यंत, खालती बांधापर्यंत लाट असेल, हवा असेल, ही फक्त राणे साहेबांची आहे. आता बाकी सगळी लाट गेली, आता फक्त राणे साहेबांची लाट आहे. लोकांना कंटाळा आलाय लोकांचा. अहो इकडे तरी तुम्हाला एवढा उल्लेख करण्यासारखं नाही, पण बाजूला रत्नागिरीमध्ये जिथे मी जास्त काम करत असतो, जवळपास 80% शिवसेना तिकडे ग्रामीण भागामध्ये आहे. नोकरी धंद्यांचे विषय पण बोलू नका. गावाची गावं ओसाड पडली आहेत, सगळे मुंबईला जात आहेत, ठाण्याला जात आहेत, जशी इकडची तिकडे चालले, गावाची गावं ओसाड पडली. माता भगिनींना करण्यासारखं काही नाही, पुरुषांना काय दोन हाताला नोकरी नाही, मुलं अशीच फिरतायत, वाया जात आहेत. अहो काय दिलं शिवसेनेने आपल्याला? पालकमंत्री तुमच्या मतदारसंघाचा आहे, किती वेळा आले मला माहित नाही, किती वेळा तुमच्या प्रश्नांसाठी तुमच्या मध्ये बसून काय काय आश्वासन दिली, अनेक आंदोलनं केली तुम्ही, अनेक आंदोलन केली. मी वर्तमानपत्रात वाचत होतो, आमचा भाऊ आमदार भाऊ तुमच्या आंदोलनाला तिकडे उपस्थिती राहिला होता, त्याचं झालं काय? सगळी जी मागची आंदोलन काढा तुम्ही दोडामार्गची, कुठली उत्तरं मिळाली आपल्याला? अहो यांचा कोण अधिकारीच ऐकत नाही, मग तुम्हाला उत्तर मिळणार कुठून? अहो गृह खातं या तुमच्या आमदाराकडे, वित्त खातं तुमच्या आमदाराकडे, पण वित्त आहे कुठे, फायनान्स आहे कुठे, पैसा कुठे नांदताना दिसत नाही. आमची दोडामार्गची बाजारपेठ जशी मी 5 वर्षापूर्वी बघायचो तशीच आज बाजारपेठ दिसते. जे रस्ते मी 5 वर्षापूर्वी बघायचो आजही तेच रस्ते दिसत आहेत. माता भगिनींच्या जीवनामध्ये काय बदल झाला असं मला वाटत नाही. तरुणांना इकडे रोजगार मिळाला असं काही दिसत नाही. तेव्हा विचार करा, 2014ला 2009ला या कळले माईंच्या नावावर किती रान पेटवलं होतं, म्हणजे राणेंची सगळी मायनिंग आहे. आता कोण बोलत नाही, आता कोण चर्चाही करत नाही. त्यांना फक्त निवडणुका जिंकायच्या असतात, त्याच्या पलीकडे त्यांचं आणि तुमच्या जीवनाशी त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांना एवढं माहिती आहे कसं तरी आपण गणित जमवायचं, आपण निवडणुका जिंकायच्या. कारण का महाराष्ट्रामध्ये एक जे वेगळं चित्र जातं की राणे हरले, जिंकला कोण माहित नाही. अहो 5 वर्षापासून दीपक केसरकर यांना अगोदर राष्ट्रवादीत होते, नंतर सेनेत गेले, उद्धव ठाकरेंनी यांना मंत्रीपद दिलं. मला असं वाटतं 6-7 मंत्रीपद आहेत त्यांच्याकडे. करण्यासारखं काय नाही. त्या पार्लमेंटमधून या खासदारांनी किती वेळा खासदार आला दोडामार्गाला ते देखील तुम्हाला माहित नसेल, खासदार दिसतो कसा ते देखील माहित नसेल.
आपण कशासाठी मतदान करणार आहोत फार विचार करून आता तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. ही सहज निवडणूक समजू नका. ही राणेच्या अस्तित्वाची वगैरे काही निवडणूक नाही, ही कोकणाच्या अस्तित्वाची जर निवडणूक आहे. एक निवडणूक जर निघून गेली परत 5 वर्ष थांबावे लागतील.